निर्गुणिया स्त्रियांसाठी शाळा या निदान ज्ञानगंगेतील तू घडविल्या सर्वत्र सावित्रीच्या लेकी सोसोनी कष्ट दगड व शेण. तुझला साथ होती ज्योतिबाची, नसतानाही साथ त्या समाजाची. तू भरवलीस तेव्हा रात्र शाळा, आजरामर केलासी भिडेवाडा. सावित्री तुझ्या कार्यकर्तृत्वाने, सावित्री तुझ्या कार्यकर्तृत्वाने. पुण्यनगरी झाली या आता शिक्षण पंढरी, पुण्यनगरी झाली या आता शिक्षण पंढरी, जिथे विद्यारूपी वटवृक्षाचा आणि वटवृक्षाचे शिक्षणासाठी घनदाट जंगल, वटवृक्षाचे शिक्षणासाठी घनदाट जंगल. सावित्री तू आज हवी होतीस, सावित्री तू आज हवी होतीस पाहण्यासाठी फोफावणारी ही शिक्षण सरिता. भिडेवाडा नव्हे हा स्त्री शिक्षणाचे विश्वविद्यापीठ, स्त्री शिक्षणाचे विद्यापीठ. जी आम्हा जी आम्हा मिरवतोया बिरदावली, जी आम्ही मिरवतोया बिरदावली. शेमले एकते जनमना, शेमले एकते जनमना, नची जाणिले फुले दाम्पत्याच्या कार्य कर्तृत्वा. तरीही जगती तेच असे खरे, भारतरत्न नवे विश्वरत्न, विश्वरत्न, विश्वरत्न.